संतोष देशमुखांना पाईप, कोयता, लोखंडी रॉडनं मारलं, आरोपी सुदर्शन घुलेचा जबाब. प्रशांत कोरटकरला 2 दिवसांची पोलीस कोठडी, तर वकील अमित भोसलेचा कोरटकरवर हल्ला. कुणाल कामराला 7 एप्रिलपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. मद्रास उच्च न्यायालयाचा निर्णय. 31 मार्चला मुंबई पोलिसांसमोर हजर होणार. दिशा सालियन प्रकरणात नवा ट्विस्ट. वडिलांच्या अफेअरमुळे दिशा तणावात, तणावामुळे दिशानं आत्महत्या केल्याचा मालवणी पोलिसांचा निष्कर्ष. विधिमंडळाच्या विविध समित्या जाहीर. छगन भुजबळ, धनंजय मुंडेंना स्थान नाही. अजित पवारांनी मुंडेंसह भुजबळांना लांब ठेवल्याची चर्चा. रायगड नाशिकला पालकमंत्री नाहीच, पालकमंत्री पदाबाबतचा निर्णय शिंदे पवारांच्या कोर्टात, विश्वसनीय सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. यंदा कुशावर्तावर आखाड्यांचे शाही स्नान होणार नाही, मंत्री गिरीश महाजन यांची घोषणा. बंगळुरूमध्ये पत्नीची हत्या, मृतदेह ठेवला सुटकेसमध्ये, आरोपी पतीला पुण्यात अटक.